आज पुण्यामध्ये निर्भय बनो या कार्यक्रमाची जाहीर सभा होती आणि या सभेला nikhil wagle, Asim Sarode, Vishwambhar Chaudhari आणि इतर दोन तीन जणांच्या प्रमुख जे आहे ते मार्गदर्शन होणार होतं आणि या सभेला भारतीय जनता पार्टीकडून प्रचंड विरोध करण्यात आला होता. मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये निर्भय बनो ही पुण्यातली सभा होणारच असा निश्चय निर्धार या अ, nikhil wagle, Asim Sarode आणि विश्वंभर चौधरी यांनी घेतलेला होता. पोलिसांनी त्यांना काही काळ स्थानबद्ध सुद्धा केलं. मात्र तिथून निघत असताना, सभेकडे जात असताना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर शाईफेक करत दगडफेक सुद्धा केलेली आहे. या दगडफेकीमध्ये nikhil wagle यांची गाडी देखील फोडण्यात आलेली आहे. त्यांच्यासोबत म्हणजेच nikhil wagleंचे समर्थक जे होते त्यांच्यावर सुद्धा दगडफेक आणि ते थोड्या प्रमाणामध्ये जखमी झाल्याची ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचत आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये ही सभा होऊ नाही द्यायची अशा प्रकारचा पवित्रा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी घेतलेला होता. मात्र कसल्याही परिस्थितीमध्ये आपण सभा घेणारच हा सुद्धा निश्चय nikhil wagle आणि असीम सरोदे, विश्वंभर चौधरी यांनी केला होता आणि शेवटी अखेर असल्या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी कार्यक्रम घेतलाच. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत पन्नास सभा आपल्या झालेल्या आहेत. यापुढे सुद्धा पन्नास सभा आपण घेणार आहोत अशा प्रकारचा निर्धार सुद्धा आजच्या पुणे येथील बैठकीमधून या निर्भय बनोच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते घेतलेला आहे. किमान महाराष्ट्रामधून तरी भारतीय जनता पार्टीला हाकलून लावायचं असं देखील वक्तव्य या ठिकाणी असीम सरोदे यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारची तणावाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये राहील हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान nikhil wagle यांच्यावर झालेल्या हल्ल्यामुळे समर्थक आक्रमक झालेले आहेत.